महाराष्ट्रामधील 36 जिल्ह्यांच्या अपडेट्स जाणून घेऊयात. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्याचबरोबर शिवसेना नेते माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शपथविधी सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, JP Nadda, Nitin Gadkari यांच्यासह दिग्गज मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री पदाच्या शपथविधी सोहळ्यासाठी अंबानी परिवारासह मोठ्या संख्येनं बॉलिवूड कलाकारांची हजेरी. सगळे आमदार एकनाथ शिंदे यांच्याशी देखील गद्दारी करतील. शपथविधीच्या दिवशी ठाकरे गटाच्या नेत्या देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्रीपदी शपथ घेतल्यानंतर भाजपचे आमदार देवेंद्र फडणवीस यांचे सहकारी आणि आमदार अभिमन्यू पवार हे तुळजापूरला पायी जाणार आहेत. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, राज्यात बुलेट ट्रेनच्या कामाला वेग. मुंबईतील भूमिगत स्थानकाचा पहिला बेस स्लॅब पूर्ण. ईव्हीएम हटाव देश बचाव म्हणत जिल्हा काँग्रेसच्या वतीनं ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम काढण्यात आली. धुळ्यात देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागल्यानं धुळ्यात भाजपचा जल्लोष करण्यात आला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. डोंबिवलीतील 58 बेकायदा इमारती रिकाम्या करण्याच्या नोटिसा आल्या. 10 दिवसांत इमारती जमीनदोस्त करण्याचे आदेश. बंगालच्या उपसागरामध्ये फेंगल चक्रीवादळ आल्यामुळं शहरात ढगाळ वातावरण झालंय. काही ठिकाणी पाऊस पडला, यामुळे व्हायरल फिवरचा प्रादुर्भाव वाढला आहे. लहान मुलांमध्ये ताप, सर्दी, खोकला यांसारखे आजार आढळत आहेत. बेकायदेशीर गुटख्यावर कल्याण पोलिसांची कारवाई, तिघांवर गुन्हा दाखल तर एकाला अटक. अन्न भेसळ प्रतिबंधक विभागाचा अधिकारी बनून दूध केंद्रावर धाड, 2 तोतिया अधिकारी जेरबंद. जळगावमध्ये दुरुस्तीचं काम करत असताना अचानक निसटला ट्रॅक्टरचा जॅक, ट्रॅक्टर खाली दबून तरुणाचा मृत्यू. कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळेत नियमित वेळेत न येणाऱ्या शिक्षकांवर आता कठोर कारवाई केली जाणार आहे. आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आदेश दिलेत. पुण्याहून पर्यटनासाठी आलेल्या तरुणांवर काळाचा घाला, पवना धरणात बुडून दोघांचा मृत्यू. छत्रपती संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयामध्ये हृदय बंद ठेवून केली हृदयाची शस्त्रक्रिया, 14 वर्षीय मुलाला मिळालं जीवनदान. भगवा तलाव परिसरात मॉर्निंग वॉकला येणाऱ्या संतप्त नागरिकांनी स्वतः हातात झाडू घेत केली साफसफाई. पंढरपुरात जानकर समर्थकांनी फेर चाचणी मतदान घेण्याचा प्रयत्न केला होता. आता आमदार उत्तम जानकर यांच्यासह प्रमुख 88 कार्यकर्त्यांसह 150 अज्ञात लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकमध्ये माथे फिरून जाळल्या 6 मोटरसायकली, मनमाड शहरातील घटना सीसीटीव्हीत कैद. नाशिकमध्ये रेल्वे 2 गटात तुफान हाणामारी झाली आहे. बसण्याच्या जागेवरून झालेल्या हाणामारीत एकाचा मृत्यू झालाय. निफाडजवळ खेरवाडी रेल्वे स्थानकावर मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या रेल्वेत घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. भंडारा कोऑपरेटिव्ह बँकेत चोरीचा प्रयत्न फसला गेला. लॉकर न तुटल्यानं रक्कम सुरक्षित राहिली.
सरकारी अधिकाऱ्यानं दारू पिऊन कार्यालयात गोंधळ घातला. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला धडा शिकवलाय. धुळे जिल्हा उद्योग केंद्रातील हा धक्कादायक प्रकार आता समोर आल्याने एकच खळबळ माजली आहे. जिल्हा उद्योग केंद्रातील खादी ग्रामोद्योग प्रशासकीय अधिकारी कार्यालयात अधिकारी ऑन ड्युटी दारूच्या नशेत असल्याचं दिसून आलं. आंबिवली रेल्वे स्थानकात इराणी वस्तीमधील जमावाची अंधेरी पोलिसांवर दगडफेक. या प्रकरणी तब्बल 20 जणांवर गुन्हा दाखल. ठाण्यातील आसनगाव कसारा लोकल फेऱ्यांमध्ये एक्सप्रेसचा अडथळा. लोकल गाड्या उशिरा धावत असल्याने प्रवाशांमध्ये नाराजी. अकोल्यात फौजदारी कारवाईत आतापर्यंत जवळपास 4.81 लाख वाहनांवर तब्बल 23.78 कोटी थकीत. भंडारा जिल्ह्यातील जामकांद्री वनपरिक्षेत्र परिसरात वाघाच्या हल्ल्यात आणखी एकाचा बळी गेलाय. तर गेल्या 5 वर्षात तब्बल 302 लोकांनी आपला जीव गमावलाय. पुण्यातील विश्रांतवाडीतील धानोरी जकात नाका परिसरात असलेल्या गुडविल स्क्वेअर मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू होता. पोलिसांनी छापा टाकून 2 पीडित महिलांची सुटका केली आहे. नाशिकमध्ये रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या दोघांना अल्टोची धडक. या घटनेत दोघे जण ठार. पुणे जिल्हा परिषदेचा पशुवैद्यकीय दवाखाना डॉक्टर नसल्यानं बंद, तर जनावरांचे एक्सरे मशीन धूळ खात पडलेत. सोनसाखळी चोरट्यांचा शहरात धुडगूस. 7 महिलांचे सौभाग्याचे लेणे नेले खेचून. सांगलीतील खानापूर तालुक्यात धारदार शस्त्रानं गळा चिरून धानवडच्या माजी उपसरपंचाची हत्या करण्यात आली आहे. पोलीस आरोपीच्या शोधात. राज्यातून थंडी गायब झाली आहे, मात्र विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे आता बळीराजा चिंतेत पडलाय. मुंबईमध्ये विषारी नायट्रोजन डायऑक्साईडमुळे मुंबईचं आरोग्य धोक्यात आलंय. अनेक लोकांचा यामुळे मृत्यू झालाय. महापरिनिर्वाण दिनानिमित्त नाशिकमधील एका चित्रकाराने जळत्या मेणबत्तीवर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र साकारलंय. पंढरपुरात कॉरिडॉर बांधित नागरिकांची फलकबाजी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळाला शुभेच्छा देत केली फलकबाजी. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर यवतमाळमध्ये कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला.